नमस्कार मंडळी, मी कोमल. तर आज आपण पाहणार आहोत मऊ स्पॉन्जी खमंग ढोकळ्याची रेसिपी, अगदी बाजारात मिळतो तसा, पण घरच्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने. तर चला सुरू करूया. मग खमंगची रेसिपी करतोय, त्याच्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलंय. वजनी प्रमाण म्हटलं तर 120 ग्रॅम आहे याचं. त्याच्यानंतर मी नाही का एक चमचा साखर घेतली आहे, ती ॲड करते. वजनी प्रमाण म्हणाल तर याचं 4 ग्रॅम आहे याच्यात. तर मी चवीनुसार मीठ ॲड करते. ग्रॅम हळद आणि चमच्याने म्हटलं तर अगदी चमच्याचं टोक. तर मी याच्यात तेल ॲड करते. वजनी प्रमाण म्हटलं तर 15 ग्रॅम आणि टेबल स्पून आहे हा, हे लक्षात घ्या. तर मी इथं तेल ॲड केले. त्याच्यानंतर मी लिंबाचा रस ॲड करते. तर हा एक चमचा आहे तुमचा, याच्याऐवजी तुम्ही सायट्रिक ॲसिडसुद्धा वापरू शकता. तर मी इथं लिंबाचा एक चमचा रस ॲड केला आहे. त्याच्यानंतर आता पाणी ॲड करते. पाणी तुम्हाला गरजेनुसार ॲड करत जायचे, हे लक्षात घ्या. आणि हलवत हलवत मिक्स करायचे या पद्धतीने, गरजेनुसार ॲड करत जायचे पाणी. आता एकदम पाणी ॲड करायचं नाही, म्हणजे गुठळ्या होतात एकदम पाणी ॲड केल्यावर. तर थोडं थोडं ॲड करत जायचं. वजनी प्रमाण म्हणाल तर 120 मिली पाणी लागणार आहे तुम्हाला, हे लक्षात घ्या. 150 मिली किंवा 120 मिलीपर्यंत पाणी लागतं अंदाजे. आणि वाटीने म्हणाल तर तुम्ही जी वाटी घेतली त्याच्यापेक्षा थोडंसं कमी, म्हणजे बेसन पीठ ज्या वाटीने घेतले त्याच्यापेक्षा थोडंसं कमी पाणी याला लागणार आहे तुम्हाला. हे माझं खमंगचं बॅटर तयार आहे. आता याला साईडला ठेवून द्यायचं, जेणेकरून थोडंसं एखादी गाठ वगैरे असेल तर ती व्यवस्थित भिजते आणि बेसनसुद्धा व्यवस्थित भिजतं त्याच्यामुळं. तर चला जरा 5 मिनटं साईडला ठेवून देऊया. ढोकळ्याचं म्हणजे खमंगचं पीठ जरा भिजते तोपर्यंत नाही का इथं स्टीम करण्यासाठी आपण प्रिपरेशन करतोय. मोठी कढई घेतली ज्यात तुमचा, जेणेकरून तुमचं त्यात भांडं बसलं पाहिजे ढोकळ्याचं. पाणी घेतले, पाण्याला उकळी आणायची खळखळती. आणि हे सगळं काम ढोकळ्यामध्ये म्हणजे खमंगच्या बॅटरमध्ये सोडा टाकायच्या आधी करायचं सगळं काम. एकदा सोडा टाकल्यावर तुम्हाला ढोकळ्याचं बॅटर खाली ठेवायचं नाही, हे लक्षात घ्या. तर चला वाट पाहूया मग पाण्याला उकळी यायची. बॅटर हे तयार झाले, व्यवस्थित भिजले आणि मी तुम्हाला थिकनेस दाखवते या पद्धतीने. केकचं बॅटर असतं ना त्या पद्धतीचा ह्याचा थिकनेस असावा, हे लक्षात घ्या. तर आता ह्याच्यात आपण सोडा ॲड करतोय. तर अगदी चमच्याचं टोक असतं ना तेवढंच ॲड करायचं, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि वजनी प्रमाण म्हटलं तर 1 ग्रॅम येतं हे लक्षात घ्या. तर इथं माझ्याकडे हा सोडा आहे. सोडा टाकलं की बॅटर बिलकुल खाली ठेवायचं नाही. स्टीमरची प्रक्रिया तुमची झाली पाहिजे, म्हणजे पाणी वगैरे व्यवस्थित गरम झालं पाहिजे. तर चला हे मिक्स करून घेते. मी सोडा व्यवस्थित सगळीकडे हे फिरवून टाकते जेणेकरून तो पटकन मिक्स व्हावा. आता हे मी मिक्स करून घेते सोडा आणि लगेच आपण बॅटरना टाकून घेणार आहे, ॲड करून घेणार आहे. इथं माझ्याकडे हे स्टीमर आहे, त्याच्यात हे मी बॅटर ॲड करून घेते. आपण ढोकळ्याचं बॅटर ज्याच्यात आता ओतलं आहे ते मी ऑलरेडी तेल लावून ग्रिल करून घेतलं होतं. हे सगळं बॅटर मी याच्यात ओतलं आहे या पद्धतीने. तर हे सगळं बॅटर मी याच्यात ओतून घेतले. आता बिलकुल टाईम घालवायचं नाही, गॅस बारीक करायचा आणि हे वाफून घ्यायचं आहे. झाकतीये आणि हे वाफून घ्यायचं आहे आपल्याला कमीत कमी 15 मिनटं. तर जवळजवळ 15 मिनटं झालेत. आता उघडून पाहणार आहोत आपण कसं झालंय ते. तर पहा या पद्धतीने ढोकळा एकदम व्यवस्थित वाफलाय. चेक करायचं सुरी घालून की व्यवस्थित मध्ये तो वाफलाय का नाही. जर लागला तर म्हणायचं नाही वाफला. तर इथं हा थोडासा आणखी मी मिनिटभर ठेवणार आहे कारण सुरीला लागलेला दिसतोय. तर चला, तर आता आपला ढोकळा इथं झालाय. मी साईडला काढून घेणार आहे. मिनिटभर आपण ठेवलं होतं आणि हा व्यवस्थित झालाय. आता आपण साईडला काढून घेतो लगेच याला. तर या पद्धतीने मी परत एकदा चेक करणार आहे. तर नाही लागत आहे, आता साईडला काढून घेतोय आपण. ढोकळा झालाय त्याच्यामुळं झालाय. आता आपण तडका देतोय, त्यासाठी तर मी तेल घेतले. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. त्याच्यानंतर मी याच्यात नाही का मोहरी आहे ती ॲड करते. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्याच्यानंतर मी हिरवी मिरची टाकते, ती पण व्यवस्थित फुलू द्यायची. त्याच्यानंतर मी याच्यात नाही का कढीपत्त्याची पानं टाकते. तर मी याच्यात हिंग टाकते थोडंसं. नंतर पाणी एक ग्लास टाकलाय मी भरलेला. त्याच्यानंतर मी याच्यात 2 चमचे साखर टाकतेय. मीठ ॲड करते चवीनुसार. आता ह्याला व्यवस्थित उकळी आणून घ्यायची. साखर मेल्ट झाली पाहिजे. तुम्हाला जर आंबट अशी गरज वाटत असेल तर सायट्रिक ॲसिड किंवा लिंबाचा रस परत तुम्ही याच्यात ॲड करू शकता, म्हणजे तडक्यात सुद्धा. तर मला तशी काही गरज वाटत नाही आत्ता, त्याच्यामुळे मी नाही केला. तुम्हाला हवं असेल तर नक्की करा. तर ह्याला उकळी येऊ द्यायची व्यवस्थित. तडक्याला व्यवस्थित उकळी आली आणि तुमची साखरसुद्धा मेल्ट झालेली असते. त्या टायमाला हा साईडला काढून घ्यायचा. तर चला मी साईडला काढून घेते आणि कसं मिक्स करायचं मी तुम्हाला दाखवते. ढोकळा घेतलाय मगाचा, कट करून घेतलाय. त्याच्यावर तडका थोडा थोडा ॲड करत जायचं, किंचित किंचितसा या पद्धतीने. ही फोडणी याच्यावर ॲड करून घेते सगळी या पद्धतीने. तर चला गरजेनुसार, आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा ढोकळा मऊ राहावा सतत, तर ही पाणी सतत ॲड करत राहायचं, जेणेकरून ढोकळा नाही का कोरडा नाही पडत, मऊ राहतो तो. अशी कोथिंबीर एक ॲड करते मी याच्यावर आणि आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर हा तुमचा ढोकळा तयार आहे. अगदी 5 मिनिटात तयार आहे हा तुमचा खमंग. तर पहा अप्रतिम झालाय. तर पहा की एकदम सुरेख दिसतोय, जाळीदार झालाय. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.